36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शुभमंगल सेवाभावी संस्थेच्या वतीनं आयोजित राजपूत परदेशी वधू वर परिचय संमेलन दिनांक रविवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी न्यू तिरुमला मंगल कार्यालय येथे संपन्न झालाय. राजपूत समाजातील देश विदेशात, राज्यामध्ये आणि असलेल्या वधूवर यांना एकत्र आणण्याच्या उद्देशानं संमेलन आयोजित करण्यात आलेलं होतं. या संमेलनात 200पेक्षा अधिक वधूवर यांची नोंदणी झाली आहे. या संमेलनाचं उद्घाटन अप्पर आयुक्त खुशाल सिंग परदेशी, शिवराणा सेवा संघाचे अध्यक्ष LT ताटू, डॉक्टर जीवन राजपूत यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी समाजाच्या पहिल्या दिनदर्शिकेचं विमोचन आणि नवीन वेबसाईटचं लॉन्चिंग करण्यात आलेलं आहे. तर यावेळी माजी आमदार उदयसिंग राजपूत, भगवत बिघोत, कैलास ब्रह्मणावत, जयसिंग राजपूत, राजू महेर, अंजली कंकुर्डे, सुभाष कोकुर्डे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर समाजातील वरिष्ठ नेते, बुलढाणा, जालना, नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, धुळे जिल्ह्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वधूवर परिचय संमेलनामध्ये जे मुलं मुली वेगवेगळ्या नोकऱ्यांमध्ये आहेत, परंतु आई वडिलांच्या शब्दांच्या पुढे नाहीत, आई वडिलांच्या संस्कारामध्ये आजही आहेत. मंगल भाऊसह आयोजन समितीने समाजाला दिशा दाखवण्याचं काम हाती घेतलं. यांच्या उपक्रमाला आपल्या सर्वांच्या समाजाच्या सहकार्याने वटवृक्षात रूपांतर होईल. एका बाजूला समाजाला दिशा दाखवण्याचे काम doctor Jeevan Rajput, LT tattoo, Subhash Kokurde, Anjali Kokurde, Jaisingh Rajput, Totaram Bahure, Bhagwan Singh Dobal हे करताय. या सेवेचा लाभ घेण्यासाठी समाजानं सुद्धा पुढे यावं असं आवाहन खुशाल सिंग परदेशी यांनी केलं आहे. आजच्या आधुनिक आणि धावपळीच्या काळामध्ये समाज प्रबोधनासाठी असे अनेक वधूवर परिचय संमेलन ही काळाची गरज आहे. या संमेलनामुळे वेळ आणि खर्च वाचेल, वधूवर शोधण्यासाठी मदत होईल. या उपक्रमाच्या माध्यमातून समाजातील तरुण पिढीला एकत्र येण्यासाठी सर्वसामान्यांना हक्काचं व्यासपीठ मिळाले, असे यावेळी बोलताना जीवन राजपूत म्हणाले. या कार्यक्रमाच्या आयोजनानंतर शुभमंगल सेवाभावी संस्थेच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं होतं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंगलसिंग सिंगल यांनी केलं आहे.
त्यांचा परिचय यायचा आणि परिचय त्यामध्ये त्यांना माफक अपेक्षा आहे, काय आहे आणि वधूची वराची त्या ठिकाणी माहिती दिली जायची. परंतु असं असताना आमचा समाजाचाही असा कार्यक्रम होईल, आमच्या समाजामध्ये कोणीतरी फोरमवर या ठिकाणी येऊन एखादा मुलगा किंवा एखादी माझी भगिनी त्याचा परिचय देईल आणि ऋतुजाने या ठिकाणी सांगितलं, त्याच्या अपेक्षा सांगेल, हा आपल्या सर्वांसाठी सुवर्ण क्षण आहे असं मी या ठिकाणी म्हणतो. म्हणजे फारच आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे की समाज जसा प्रगल्भ होत चाललेला आहे, जग जसं प्रगल्भ होत चाललेलं आहे, त्याप्रमाणे आपला समाज सुद्धा मागे राहिलेला नाही. ताईने सुंदर सूत्रसंचालन या ठिकाणी करत असताना त्यांना बोलतं केलं आणि बोलतं करण्याच्या माध्यमातून त्यांच्या अपेक्षा या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. सर्वांसाठी, माझ्यासाठी, तुमच्यासाठी, समाजासाठी, या महाराष्ट्रातल्या, भारतातल्या राजपूत परदेशी समाजासाठी, सर्वांसाठी एक न्यू बिगिनिंग आहे. आणि या ठिकाणी मी असं म्हणेन की आमच्यासाठी एक नवीन आशेचा किरण या ठिकाणी निर्माण झालेला आहे. नवीन इक्वॅलिटीचा एक म्हणजे स्त्री पुरुष, मुलगा मुलगी हे समान आहे असं समजण्याचा हा क्षण आहे, असा क्षण निर्माण झालेला आहे. नवीन अपेक्षा या ठिकाणी निर्माण झालेली आहे. खरोखर प्रचंड आनंदाचा असा क्षण आहे. माझ्या समोर जे बसलेले आहेत त्यामध्ये काही डॉक्टर मंडळी आहेत, काही इंजिनियर मंडळी आहेत, काही प्रोफेसर आहेत, काही बिल्डर आहेत, काही व्यावसायिक आहेत, काही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सामाजिक सेवा करणारे आहेत. माझा समाज खेड्यामध्ये राहणारा, ज्याला राजपूत परदेशी आपण म्हणतो, असा समाज ह्याच्यामध्ये आमच्या खामगावरून आलेले बंधू त्यांनी सांगितलं की मी तर या ठिकाणी येऊन म्हणजे मला प्रचंड आश्चर्य वाटलं असं त्यांनी सांगितलं. खरोखरच मागच्या 20 वर्षाचा इतिहास पाहिला की आपण प्रचंड क्रांतिकारी असं पाऊल उचललेलं आहे आणि समाजाने तुम्ही या ठिकाणी बसलेला आहात, हा एक आधुनिक स्वरूपाचा आपण या ठिकाणी कार्यक्रम घेत आहोत. खरंच आपल्या तुमच्या आमच्यासाठी अभिमानाचा, भाग्याचा आणि नवीन आधुनिक पद्धतीचा असा क्षण आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की नवीन पिढी प्रचंड हुशार आहे, प्रचंड बुद्धिमत्ता आहे त्यांची. आपण जर बायोडाटा बघितले या वर्षीचे किंवा मागच्या वर्षीचे जर हे बघितलं तर अमेरिकेमध्ये कुठल्या तरी टेक्सास युनिव्हर्सिटीमध्ये MS केलेला आहे, पेन्सिल्व्हेनिया युनिव्हर्सिटीमध्ये MS केलेला आहे, स्टॅनफर्डमधून केलेला आहे, येलमधून केलेला आहे, वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमधून MS करून आता मगाशी या ठिकाणी सांगितलं की 1 कोटी 20 लाखाचे पॅकेज आहे. अरे 1 कोटी 20 लाख कधी पैसा होया, हे कमावं करता कधी मेहनत लगे. खरोखर म्हणजे समाज किती प्रगल्भ झालेला आहे आणि 1 कोटी 20 लाखाचं पॅकेज घेऊन तो USA मध्ये कुठल्या तरी शहरामध्ये त्या भागामध्ये नोकरी करतो आहे. आणि दुसरी अभिमानाची बाब आहे की या ठिकाणी आपल्या समाज बांधवांनी जो आयोजित केलेला कार्यक्रम आहे या ठिकाणी समाजाच्या रूढी परंपरेने संस्काराने मुलगी पाहिजे म्हणून तो या ठिकाणी एनरोल झालेला आहे. यासाठी ठिकाणी टाळ्या झाल्या पाहिजे. नाहीतर मग आपण लक्ष्मण देशपांडे जर बघितलं, वराड निघालं लंडनला, त्यांनी एखादी जुली आणली अशी, एखादी डेव्हिड आणलं असेल तुमच्या हातात आमच्या. त्यामुळे त्यांना सुद्धा त्याच पद्धतीचा वर अपेक्षित आहे. हे सुद्धा आपल्या सर्वांनी स्वीकारलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की सोसायटी मॉडर्न झाली, परंतु सोसायटी मॉडर्न झाली असताना सुद्धा नीतिमूल्ये त्या सोसायटीने जपलेले आहेत. त्यामुळं जेवढे मुलं मुली वेगवेगळ्या पॅकेजमध्ये वेगवेगळ्या नोकऱ्यांमध्ये आहेत, परंतु आई वडिलांच्या पुढे नाही, आई वडिलांच्या संस्कारामध्ये आजही सर्व त्या ठिकाणी म्हणजे घरी येऊन नतमस्तक होतात आणि त्यामुळं आई वडिलांसोबत मुलं मुली या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळं या सर्वांसाठी चांगल्या टाळ्या झाल्या पाहिजेत.
150 रजिस्ट्रेशन झाले. सकाळी मी आलो ना, 150 रजिस्ट्रेशन झाले. हे कशामुळे झाले 150? आम्ही काय केवळ व्हॉट्सअपवर मेसेज केला तर कोणी समोर येत नाही, परंतु ज्यांचं मंगलवार्ता चॅनल आहे, मंगल काय आहे, मंगलाचा जो अर्थ आहे तो पायस इंग्रजीमध्ये पवित्र, याच्यामध्ये मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये पवित्र आहे. पायस शिव, मंगल म्हणजे शिव, जो मंगल ज्याचा आहे असं पवित्र काम घेतलेलं आहे. आणि दोन मन जुळवण्याचं काम असेल आणि ते मन सहचारिणी किंवा सहचर वर वधू आपल्या स्वरूप असावा, सुशील असावी, तोही सुशील असावा आणि त्यांचं जीवन राहिलेलं एकदम मनमिळाऊ पद्धतीने आणि सुयोग्य पद्धतीने शेवटच्या क्षणापर्यंत जावं, असं बंधन, असं गाठी बांधण्यासाठीच या पवित्र मनाने मंगल सिंगने हे काम केलेलं आहे. या मंगलसाठी मंगल टाळ्या या ठिकाणी झाल्या पाहिजे, पवित्र टाळ्या आपण या ठिकाणी झाल्या पाहिजे. खूप चांगल्या म्हणजे पवित्र बंधनात टाकलेल्या कामासाठी या ठिकाणी या मंगल भाऊंनी त्याच्या टीमने हे कार्य घेतलेलं आहे. मग मंगल भाऊ असतील, आपले बमनावत वकील साहेब असतील, शिरे सर असतील, सर्वांची नावं घेत नाही. खूप चांगलं काम या सर्वांनी घेतलेलं आहे, खूप पवित्र काम आहे. कुठेतरी बी 3-4 वर्षापूर्वी लावलेलं होतं, आता या फुलाला, या रोपट्याला अंकुर फुटलेला आहे, दोन पानं या ठिकाणी आलेली आहेत. हेच ज्यावेळेस याचं झाड होईल, त्याला फांदे येतील, याचा वटवृक्ष होईल, त्यावेळेस कदाचित या ठिकाणी आपण पूर्वी काय महिन्यापूर्वी कार्यक्रम घेतला होता. मी पुन्हा एकदा सांगेन, मी या सभागृहाचा उपमर्द करत नाही, परंतु या संस्थेला ज्यांनी हे कार्य हाती घेतलेलं आहे यांना एवढी मरमर करायला लागेल. आज फक्त हे 2 दिवस जागलेले आहेत, पुढच्या 3 वर्षानंतर यांना 5 दिवस जागायला लागेल आणि याच्यापेक्षा 5 पट मोठा हाल घ्यायला लागेल. एवढं, कारण खूप चांगलं कार्य, आधुनिक स्वरूपाचं कार्य, सममान लेखण्याचं कार्य, म्हणजे मंगल परिणय, मंगल जोडण्याचं कार्य असं मंगल भाऊंच्या या टीमने या ठिकाणी केलेलं आहे. परंतु टाळी कधीही एका हाताने वाजत नाही. यांनी हात पुढे केलेला आहे, कविताताईंनी हात पुढे केलेला आहे, सर्वांनी हात पुढे केलेला आहे. समाजाकडनं समोरून हात आला तर टाळी होईल, आवाज येईल, निनाद होईल, सभागृह त्या ठिकाणी दुमदुमेल. तुमच्या सहकार्याची गरज आहे, तुमच्या सपोर्टची गरज आहे. जे या ठिकाणी आलेले आहेत त्यांची गरज आहे, भविष्यामध्ये जे घरी आहेत, जे आपल्या कामामध्ये रममान आहेत, त्या सर्वांसाठी गरज आहे. ही गरज केवळ मंगल किंवा त्यांच्या संस्थेची गरज नाही, ही समाजाची गरज आहे. त्यामुळं माझी सर्व समाज बांधवांना, भगिनींना अपील आहे, आपण दोन पावलं समोर आलं पाहिजे, दोन पावलं आपली मंडळी समोर येईल, समाज समोर येईल. समाजामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम होत आहेत. समाजामध्ये प्रबोधन असेल, शिक्षण असेल, नोकऱ्या असेल, व्यावसायिक असेल, सर्व बाबींनी समाज समोर येत आहे. आणि एका बाजूला समाजाला दिशा दाखवण्याचे समाजामधले जे धुरीण असतील, आपले गुणावत साहेब असतील, रिटायर्ड गव्हर्नमेंट ऑफिसर तोताराम भाऊ असतील, टाटू सर असतील, सर्वच मंडळी असतील, आपल्या आपल्या अध्यात्मामधले आपल्या या ठिकाणी महाराज असतील, आपल्या गीताताई शौगन असतील, कोकणीताई असतील, सर्वजण एक दिशा दाखवण्याचे या ठिकाणी काम करत आहे. यांचं दिशा दाखवण्याला आणखी बळ मिळो, याला ईश्वर आणखी त्यांना सबळ करो, त्यांना आरोग्य देवो आणि अखंड त्यांच्याकडनं अशी सेवा हो. आणि ही असं होत असताना या सेवेचा लाभ घेण्यासाठी समाजाने सुद्धा पुढे येऊ आणि असंख्य आपल्या समाजातल्या सर्वांना याचा लाभ हो. जाता जाताना एवढंच सांगेल की we have to do away with the atrocious marriage fixation पद्धत. जी काय आपले अत्याचारी कुठेतरी कोपऱ्यात लग्न जमले जातात, चार लोकांना, चार लोकांना तिकडे आणि बाहेरच्या रूममध्ये बसले त्यांना सुद्धा माहीत नाही की तिथे काय झालं आतमध्ये. त्या ठिकाणी जर त्या वधू पित्याचा बीपी मोजला किंवा पल्स मोजला, जर एखादा ॲपल किंवा गार्मिनचं त्याला ॲप लावून ठेवलं तर मोजला ना त्या काळाचा, तो कुठले तरी त्याला हायपर टेन्शन किंवा हायपोटेन्शन कुठली तरी गोळी त्याला सुरू करायला लागेल. अशा पद्धतीचा ताण त्या वधू पित्यावर किंवा वर पित्यावर असतो त्या लग्न जमवताना. आणि ज्या दिवशी लग्न असतं त्या दिवशी आपण म्हणतो आनंदाचा क्षण आहे, परंतु फार जबाबदारीने बोलतो, वधू पित्याला किंवा त्याची जी टोटल त्या ठिकाणी वधूमाय किंवा सगळे ती फॅमिली असते आणि त्यांची काळजी घेणारी सर्व मंडळी असतील, त्यांच्यासाठी तो मला म्हणजे आतून आनंद असतो, पण फिजिकली एखादा लेबर 300 रुपयासाठी खडी फोडण्याचं जे काम करतो त्यापेक्षा प्रचंड मेंटल आणि फिजिकल ढोर मेहनत त्याला करायला लागेल. याच्यापासून समाजाला आपल्याला वाचवायचं आहे, त्यामुळे हे सक्सेस झालं पाहिजे. तर आपण या ठिकाणी आलेला आहात. हा कार्यक्रम म्हणजे आता आपल्या वेगवेगळ्या समाज बांधवांच्या मदतीने तिसऱ्या वर्षात त्यांनी प्रवेश केलेला आहे. मेनी मोर टू कम आणि many more to come and those will get success with the support of yours, yours, yours. Thank you.
News G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग बिंब्रोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.